नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये सुरत loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बिनविरोध निवडून गेले. तर विषय झाला असा की काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराचं नामांकन निवडणूक आयोगाने रद्द केल्याच्या नंतर जे उरलेले 10 उमेदवार होते, त्यामध्ये BSPचे होते या छोट्या मोठ्या पार्टीचे इंडिपेंडेंट लोक उभे होते, त्या सर्वांनी आपले अर्ज माघारी घेतले आणि सुरतमधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी झाला. त्यानंतर इंदोरमध्ये जो काँग्रेस पार्टीचा उमेदवार इंदोरमधून काँग्रेस पार्टीने दिला होता, त्या उमेदवाराने ऐन अर्ज माघारी घेण्याच्या एक दिवस आधी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. हा घटनाक्रम झाल्याच्या नंतर काँग्रेस पार्टीने देशभरामध्ये ती त्यांची नेहमीची जी कॅसेट असते ना, ती कॅसेट वाजवायला चालू केली की देशाचं संविधान धोक्यात आहे, देशाची लोकशाही धोक्यात आहे, भारतीय जनता पार्टीने हुकुमशाही आणू पाहते. ती नेहमीची कॅसेट काँग्रेस पार्टीची वाजवती, ती पुन्हा एकदा वाजवायला चालू केली काँग्रेस पार्टीने आणि इंडिया आघाडीने. तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये काय बिनविरोध निवडणूक पहिल्यांदा झाली का? तर याचं उत्तर नाही. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसुद्धा बिनविरुद्ध लोकसभेमध्ये गेले होते. त्यानंतर जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्लासुद्धा लोकसभेमध्ये बिनविरोध गेले होते. जवळपास 37 वेळा आपल्या देशामध्ये ह्या लोकसभेचे उमेदवार बिनविरोध लोकसभेत गेलेत. तुम्हाला जर ताजा घटनाक्रम सांगायचा जर झाला तर उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्या पत्नी डिंपल यादव, ज्यावेळेस अखिलेश यादव 2012ला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले, त्यांची जी लोकसभेची जागा रिकामी झाली, कन्नौज किंवा मैनपुरी, आता मला एक्झॅक्ट आठवत नाही आहे, त्या जागेवरून ह्या डिंपल यादव लोकसभेवरती 2012ला बिनविरोध गेल्या होत्या. आणि त्यावेळेस हे जे लोक आता संविधान धोक्यात आहे, लोकतंत्र खतरे में आहे असा जो टेप वाजवत आहे, साऊंड वाजवत आहेत ना, त्या लोकांनी त्या बिनविरोध निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस तोंडातून एक ब्रश शब्दसुद्धा काढला नव्हता. मित्रांनो, ह्या देशाचं संविधान धोक्यात येणारे जे लोक म्हणतायत, आपल्या देशामध्ये एका राज्यामध्ये गेले 70 वर्ष आपल्या देशाचं संविधान लागूच नव्हतं. ते राज्य म्हणजे आपल्या देशाचं मुकुट ज्याला आपण म्हणतो ते जम्मू अँड काश्मीर.
जम्मू अँड काश्मीरमध्ये खऱ्या अर्थानं 5 ऑगस्ट 2019ला ह्या देशाचं संविधान लागू झालं. ह्या आधी ज्या आधीचे जे सरकार होते त्या काळामध्ये 370, 35A सारखे काळे कायदे त्या जम्मू काश्मीरमध्ये ह्या लोकांनी बनवले होते. आणि या कायद्यामुळं मित्रांनो, जम्मू काश्मीरचा वेगळा झेंडा आणि वेगळा संविधान होतं. जे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचे जे दाखले देत आहेत, त्या लोकांनी जम्मू काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागूच केलं नव्हतं 1947पासून. आणि आता ते लोक म्हणतायत की संविधान धोक्यात आहे का, तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुरतमधून बिनविरुद्ध गेलाय म्हणून. समजा पहिल्यांदा झालं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण या आधीसुद्धा अनेक वेळा मोठे मोठे दिग्गज नेते लोकसभेवरती बिनविरुद्ध गेलेत. त्यावेळेससुद्धा अशाच प्रकारची भूमिका यांनी घ्यायला पाहिजे होती. पण जे लोक लोकसभेमध्ये गेले त्याच्यामध्ये जी सगळ्यात जास्त संख्या होती ती ह्याच काँग्रेस पार्टीची होती, है ना. जी काँग्रेस पार्टी म्हणती संविधान धोक्यात आहे, त्या काँग्रेस पार्टीने संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव भंडारा लोकसभा मतदारसंघामधून केलता, हा सुद्धा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव जवाहरलाल नेहरू यांनी केला होता आणि जवाहरलाल नेहरू यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पाहिजे नव्हते, हा इतिहास आहे. आणि ते लोक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि संविधानाचे दाखले देत आहेत. मित्रांनो, या देशाचं संविधान धोक्यात केव्हा होतं की ज्या वेळेस शहाबानूचा खटला सुप्रीम कोर्टामध्ये शहाबानूचा जो खटला होता त्या खटल्याला तत्कालीन देशाचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय पलटला होता, त्यावेळेस या देशाचं संविधान धोक्यात होतं. हा इतिहास आहे. ह्या इतिहासापासून पळण्याचा काँग्रेस पार्टी प्रयत्न करते आणि या छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करते. मित्रांनो, निवडणूक बिनविरोध होणं ही एक सामान्य प्रक्रिया आहे. देशभरामध्ये 543 लोकसभा मतदारसंघामध्ये कॉन्टेस्ट होते आणि या 543पैकी एका लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट बिनविरुद्ध गेला आहे.